शासकीय रकमेचा अपहार केल्याप्रकरणी अहिल्यानगर जिल्ह्यातील महिला सरपंच आणि सदस्यांचं पद रद्द झालंय, तर जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत आदेश दिलेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील घुमरी ग्रामपंचायतच्या सरपंच आणि सदस्यांनी कुटुंबातील सदस्यांच्या नावे ग्रामपंचायत खात्यातील रक्कम काढून शासकीय रकमेचा अपहार केल्याचं सिद्ध झालंय. maharashtra ग्रामपंचायत अधिनियम 1952 कलम 14 ग नुसार सरपंच संगीता अनभुले आणि सदस्य मंदाबाई अनभुले यांचं पद जिल्हाधिकाऱ्यांनी रद्द केलंय. घुमरी ग्रामपंचायतचे सदस्य भाऊसाहेब अनभुले, ॲडव्होकेट शिवाजीराव अनभुले, संजय अनभुले, सचिन अनभुले यांनी सरपंच संगीता अनभुले आणि ग्रामपंचायत सदस्या मंदाबाई अनभुले यांनी आपल्या मुलांच्या नावे शासकीय रकमांचे धनादेश काढून अपहार केल्याची तक्रार जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली होती. त्या तक्रारीची दखल घेत उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी संगमनेर पंचायत समिती गटविकास अधिकारी यांची चौकशीसाठी नेमणूक केली होती. ग्रामपंचायतच्या सर्व कागदपत्रांची तपासणी केल्यानंतर मुलांच्या नावे धनादेश काढण्याचा अहवाल त्यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिला. त्यात सरपंच संगीता अनभुले आणि सदस्य मंदाबाई अनभुले यांनी ग्रामपंचायतमधील शासकीय रकमेचा अपहार केल्याचं निष्पन्न झाल्याने याबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे अहवाल सादर केला. Bureau report, news today 24, Ahilyanagar.